The Daily Update News. समता पर्वाचे पुरस्कार जाहीर. डॉक्टर रावसाहेब कसबे, संजय आवटे, डॉक्टर शरद बाविस्कर, डॉक्टर लक्ष्मण यादव, डॉक्टर अभिनया कांबळे, मंगेश वरकड, चेतन देशमुख, केशव सावळकर, पद्माकर घायवाण, पपिता माळवे यांचा समावेश. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीप्रित्यर्थ समता पर्व प्रतिष्ठान यवतमाळद्वारा आयोजित समता पर्व 2025चे भव्य आयोजन दिनांक 7 एप्रिल ते 14 एप्रिल 2025 रोजी समता मैदान, यवतमाळ या ठिकाणी संपन्न होणार आहे. या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये देशातील नामवंत फुले, शाहू, आंबेडकरी विचारवंत तथा प्रसिद्धी पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे अभिनयाच्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या विविध व्यक्तिमत्वांची वैचारिक पर्वणी यवतमाळकरांना मिळणार आहे. दरवर्षी या कार्यक्रमामध्ये मान्यवर पत्रकार तसा सामाजिक कार्यकर्त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. या समता पर्व 2025च्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समतारत्न पुरस्कार 2025 डॉक्टर रावसाहेब कसबे, ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत यांना दिला जाणार आहे. तसेच संजय आवटे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकारिता पुरस्कार, डॉक्टर शरद बाविस्कर यांना समताभूषण पुरस्कार, डॉक्टर लक्ष्मण यादव यांना मूक नायक पुरस्कार, डॉक्टर अभिनया कांबळे यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले प्रेरणा पुरस्कार, मंगेश वरकड जिल्हा माहिती अधिकारी यांना समता समर्पण पुरस्कार, केशव सावळकर यांना समता शोध वार्ता पत्रकारिता पुरस्कार, चेतन देशमुख यांना सत्यशोधक पुरस्कार, पद्माकर घायवान यांना म. बा. मेश्राम पत्रकारिता पुरस्कार, तर इशू माळवे व पपिता माळवे यांना समता सेवा पुरस्कार जाहीर झाले आहेत. सदर पुरस्काराची घोषणा माधुरी वाळके, मुख्य संयोजिका, समता पर्व 2025, ॲडव्होकेट सीमा तेलंग, प्रवक्त्या, तसेच प्रमोदिनी रामटेके, मार्गदर्शिकांसह रीना वानखडे, समता पर्व यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.